नमस्कार, मी खदीर मिर्झा, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. बिलोली येथील पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणी जाहीर. आता बातमी विस्ताराने.
शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे व माननीय आमदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विजयकुमार बास्टेवार, जिल्हा परिषद सदस्य, नांदेड आष्टी सर्कल.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब व माननीय आमदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेश पाटील घंटलवार, जिल्हा परिषद सदस्य, नांदेड.
शिवसेना प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे व माननीय आमदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक शेषराव कदम, उपसभापती, हदगाव.
पत्रकार संरक्षण समिती बिलोली कार्यकारिणी जाहीर. बिलोली येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार संरक्षण समितीची नुकतीच कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. अध्यक्षपदी ए जे कुरेशी तर सचिवपदी सय्यद रियाज यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पत्रकारावरील सततचे होत असलेले हल्ले व अन्य अत्याचारावर वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रभर पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे हे कार्य करीत असून बिलोली येथे जिल्हा अध्यक्ष शेख शबीर यांच्या मार्गदर्शनाखाली बिलोली तालुका कार्यकारिणी दिनांक तेवीस जुलै दोन हजार सतरा रोजी विश्रामगृह बिलोली येथे जाहीर करण्यात आली असून कार्यकारिणी खालीलप्रमाणे आहे. अध्यक्ष ए जे कुरेशी तर उपाध्यक्ष डी प्रकाश फुगारे, सहसचिव राजाराम गुरगुलवार, कोषाध्यक्ष इलाश फारुकी, प्रसिद्धी प्रमुख सुनील जेठे, संघटक अनिल मोरे, बालाजी हमद, गणपत धर्मापुरे, सदस्यपदी दिगंबर लाडे या होते. यावेळी प्राध्यापक मारुती भदरगे, सय्यद युसुफ देगलूरकर आदींची उपस्थिती होती. बिलोलीहून वैभव घाटेसह Maza Maharashtra ब्युरो न्यूज, नांदेड.
संरक्षण समिती ही एक पत्रकार संघटना आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनोद पत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात आज कार्यरत असून त्यानिमित्ताने आज पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष माननीय हुकुमचंद जैन व जिल्हा सचिव मी शेख शबीर आज बिलोली येथील विश्रामगृह येथे बिलोली तालुक्यातील नूतन पदाधिकाऱ्यांची निवड आज घोषित करण्यात आलेली आहे आणि बिलोली तालुका अध्यक्षपदी ए जी कुरेशी यांची निवड तर कार्याध्यक्षपदी संजय बिलोलीकर व सचिवपदी सय्यद रियाज व त्यांचे इतर पदाधिकारी यांची आज निवड करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे.